नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी आलेली आहे आणि शेतकऱ्यांनी कुठलेही कर्ज भरू नयेत. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर की नेमकं कर्जमाफी संदर्भात काय नवीन अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, शेतकरी बांधव हे कर्ज माफीच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि नुकतीच एक महत्वाची बातमी या संदर्भात आलेली आहे. तर ती बातमी काय आहे ते बघूया आपण. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्याच्या सरसकट कर्जमुक्तीच्या अंमलबजावणीसाठी माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे विधानसभेत जाहीर केलेले आहे. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्वाची बातमी आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी माननीय माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि पुढे अजित पवार काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, शेतकरी संघटनेच्या न्यायालयीन आणि रस्त्यावरील लढाईला अभूतपूर्व यश मिळाल्याने शेतकऱ्यांनी कुठलीही कर्जे भरू नयेत असे आवाहन शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपटे यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, न्यायालयामध्ये शेतकरी संघटनेचा विजय झालेला आपल्याला दिसून येईल आणि त्यानुसार शेतकरी संघटनेचे जे काही कार्याध्यक्ष आहे कालिदास आपटे यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांनो आता कुठलंही कर्ज भरू नका. तर बातमी पुढे काय आहे ते बघूया आपण की मागील विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे पुन्हा आश्वासन दिले. शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून मतदान केले. आता मुख्यमंत्री होऊन 4 महिने उलटले तरीही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीबाबत फडणवीस बोलायला तयार नव्हते. 19 मार्च 2025 रोजी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमुक्तीसाठी शेतकरी संघटनेने पुणे येथील कृषी आयुक्तालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा काढला. या मोर्चाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती करण्यासाठी माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्याचा निर्णय घेतला आहे. मुनगंटीवार समितीने एका महिन्यात कर्जमुक्तीबाबत अहवाल द्यावा असंही अर्थमंत्री पवार यांनी सांगितलं. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची लगेच कर्जमुक्ती होणार असल्याने शेतकऱ्यांनी कुठलेही कर्ज भरू नये असे आवाहन शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपटे यांनी म्हटले आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी महत्वाची बातमी आहे.
शेतकऱ्यांच्या वतीनं जो काही मोर्चा काढण्यात आलेला होता तर त्या मोर्चाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्तीसाठी माननीय माजी अर्थमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वाखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे आणि या समितीने एक महिन्याच्या आत कर्जमुक्तीबाबतचा अहवाल द्यायचा आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची लगेच कर्जमुक्ती केली जाईल. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कुठलीही कर्जे भरू नयेत असे आवाहन शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपटे यांनी म्हटले आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, दरम्यान उद्धव ठाकरे सरकारने 2 लाखापर्यंतची महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना राबवली होती. तरीही देवेंद्र सरकारने जाहीर केलेल्या 1.5 लाखाच्या योजनेतील 6.56 लाख शेतकऱ्यांना पात्र असूनही लाभ मिळालेला नव्हता. म्हणून शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी औरंगाबाद खंडपीठात न्यायालयीन लढाई सुरू ठेवली होती आणि त्यांच्या लढाईला आता यश आलेलं आहे. आणि औरंगाबाद खंडपीठाने जो काही निर्णय दिलेला आहे तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला हवी आणि त्यानुसारच आता मित्रांनो अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आश्वासन पण दिलेलं आहे आणि त्या संदर्भातील माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वाखाली एक समिती पण गठीत करण्यात आलेली आहे आणि एक महिन्यात या कमिटीकडून अहवाल प्राप्त होईल आणि त्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले जाईल. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. तर मित्रांनो आपणास जर ही अपडेट आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.